ब्राह्मण क्षत्रिय असणाऱ्या मुलींची किंमत पंधरा ते सोळा लाख, मागास जातीतील मुलींची किंमत दहा ते बारा लाख आणि इतर जातींमधल्या मुलींची किंमत आठ ते दहा लाख रुपये. त्या त्या जातीतल्या मुलींचं धर्मांतर करण्यासाठी वेगवेगळी रक्कम निश्चित करण्यात आली होती. लोकांचा ब्रेनवॉश करून त्यांचं धर्मांतर करत एका छांगूर बाबाने, जो काही वर्षांपूर्वी रस्त्यावर सायकलवर अंगठ्या विकत होता, त्या छांगूर बाबानेच कोटींमध्ये पैसे कमावले. पुण्यातल्या लोणावळ्यात प्रॉपर्टी घेतली. त्याच्या संशयास्पद भूमिकेमुळे एटीएफ त्याच्या मागावर होती. त्याचा तपास केला, पुरावे गोळा केले, त्यानंतर सगळं रॅकेट समोर आलं आणि सर्वांना धक्का बसला. त्या छांगूर बाबाच्या अटकेनंतर सगळी कहाणी समोर आली. या व्यक्तीचं नाव आहे जमालुद्दीन उर्फ छांगूर बाबा. हा माणूस मूळचा उत्तर प्रदेशचा आहे. आज शंभर कोटींचा मालक असणाऱ्या छांगूर बाबाचा भूतकाळ खूप बेसिक होता. अगदी काही वर्षांपूर्वी गावोगाव सायकलवर फिरत तो वेगवेगळे मौल्यवान दगड असलेल्या अंगठ्या विकायचा. तो मुंबईत फिरला, मग नंतर सौदी अरेबियाला गेला. सौदीहून परतल्यानंतर त्याने युपीत आणि महाराष्ट्रात इथे मुंबईत आपलं नेटवर्क वाढवलं. त्याने चंदोलिया बाबांच्या दर्ग्याजवळ एक आश्रम बांधला. अनेक लोक त्याच्याकडे येऊ लागले. त्याने त्या लोकांमध्ये आपला प्रभाव वाढवला. शिवाय चांगूर बाबाने ऑफिस, पोलीस अधिकारी, एस पी, डी एम आणि जज लोकांसोबत आपले संबंध निर्माण केले. काही दिवसातच त्याच्याकडे संपत्ती जमा होऊ लागली. अवघ्या पाच ते सहा वर्षात त्याने अलिशान बंगला बांधला, लक्झरी गाड्या घेतल्या आणि बोगस संस्थांचा तो मालक बनला. युपीच्या बलरामपूर इथे मोठ्या प्रमाणावर त्याने संपत्ती विकत घेतली. युपीच्या उत्तरौला भागात त्याने अलिशान हवेली बांधली. ती हवेली एखाद्या किल्ल्यापेक्षा कमी नव्हती. तीन बिघा जागेवर पसरलेल्या या हवेलीत पन्नास पेक्षा जास्त लोक राहण्यासाठी होते. आता सध्या कारवाईनंतर ही हवेली बुलडोझरने पाडण्यात आली आहे, पण सुरक्षेसाठी तिथे सीसीटीव्ही कॅमेरा आणि कुत्रे तैनात होते. सगळ्या सुखसुविधा त्या हवेलीत होत्या. युपीत मधपूर नावाचं त्याचं गाव आहे. याच गावात तो डिग्री कॉलेजही सुरू करणार होता. त्यासाठी बांधकामही सुरू केलं होतं, पण तेवढ्यात त्याला युपी एटीएफने पकडलं आणि त्याचं पितळ उघडं पडलं. या छांगूर बाबाने महाराष्ट्रातल्या पुण्यातही कोट्यावधींची मालमत्ता खरेदी केल्याचं समोर आलं. पण पुण्यातली जमीन त्याने स्वतःच्या नावावर न घेता पुण्यातल्या त्या बाबाचा सहकारी असणाऱ्या मोहम्मद अहमद खान आणि राजेश उपाध्यायची पत्नी संगीता देवी यांच्या नावावर घेतली होती. हे उपाध्याय तेच आहेत जे बलरामपूर सी जे एम कोर्टात क्लर्क म्हणून काम करतात. त्यांची पत्नी संगीता देवीच्या नावावर ही प्रॉपर्टी आहे. त्याच्या बदल्यात राजेश उपाध्यायने या बाबाविरुद्ध ज्या काही तक्रारी यायच्या त्या तक्रारी दडपण्यात आणि तक्रार करणाऱ्यांनाच प्रकरणामध्ये अडकवण्यासाठी बाबांच्या वतीनं बेकायदेशीर कामं केली. लोकांची संपत्ती बळकावणं, फसवणूक करणं अशा अनेक प्रकरणांमध्ये जो कोणी या बाबाच्या विरोधात आवाज उठवायचा त्यांच्यावरच गुन्हे दाखल व्हायचे. या सर्व प्रकरणाचा तपास एटीएसने सुरू केला तेव्हा समोर आलं की हा जमालुद्दीन बाबा आतापर्यंत चाळीस ते पन्नास इस्लामिक देश फिरून आला होता. शिवाय जमालुद्दीन बाबाला विदेशातून फंडिंग व्हायचं. छांगूर बाबाचे बँक अकाउंट्स, त्याच्या संस्थांच्या बँक खात्यांमध्ये शंभर कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचे व्यवहार झाल्याचं उघड झालं. हा सगळा पैसा दोन हजार पंधरामध्ये दुबईमध्ये इस्लाम धर्म स्वीकारणाऱ्या रोहरा कुटुंबाद्वारे पाठवण्यात आल्याचं समोर आलं. रोहरा हे मुंबईतलं एक सिंधी कुटुंब होतं. त्यातील नवीन घनश्याम रोहरा, त्याची पत्नी नीतू रोहरा आणि मुलगी असं कुटुंबच या बाबांच्या धर्मांतराच्या रॅकेटमध्ये सहभागी झालं होतं. हे कुटुंब या बाबासोबतच बलरामपूरमध्ये राहत होतं. याच नीतू रोहरा उर्फ नसरीनच्या खात्यात इस्लामिक देशांमधून पाच कोटींपेक्षा जास्त रुपये जमा करण्यात आले होते. खरं तर हे प्रकरण आहे ते बेकायदेशीररित्या चालवलेल्या धर्मांतराच्या रॅकेटचं. या छांगूर बाबाचं नेटवर्क संपूर्ण देशात असल्याचा एटीएसचा दावा आहे. त्याने मुख्यतः तीन राज्यांमध्ये धर्मांतराचं रॅकेटचं आपलं जाळं पसरवलंय. यात त्याच्या टार्गेटवर उत्तर प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्र असे राज्य होते. त्याने या तिन्ही राज्यांमध्ये संघटित धर्मांतर सिंडिकेट तयार केलं. याच रॅकेटचा भाग म्हणजे युपीच्या बलरामपूरच्या उत्तरौला इथे त्याने स्वतःचा पीर बाबा म्हणून प्रचार केला. तिथल्या काही हिंदू कुटुंबांना इस्लाम धर्मात बेकायदेशीररित्या त्याने धर्मांतरित केलं. हा बाबा गरीब, मोलमजुरी करणाऱ्या आणि असहाय्य लोकांना इस्लाम धर्म स्वीकारण्याचा आमिष दाखवत असायचा. जर कोणी नकार दिलाच तर त्याला खोट्या प्रकरणात अडकून पोलीस आणि कोर्टाद्वारे त्यांचा छळ करायचा. या रॅकेटमध्ये मुलींना विशेषतः लक्ष केलं जात होतं. गंभीर बाब म्हणजे त्या त्या जातीतल्या मुलींचं धर्मांतर करण्यासाठी वेगवेगळी रक्कम निश्चित केली गेली होती. ब्राह्मण आणि क्षत्रिय असणाऱ्या मुलींची किंमत ही पंधरा ते सोळा लाख होती. मागास जातीतील मुलींची किंमत ही दहा ते बारा लाख आणि इतर जातीतल्या मुलींची किंमत आठ ते दहा लाख रुपये होती. या प्रोसेसमध्ये त्याने मोठ्या प्रमाणात पैसा खर्च केला. या कामासाठी इस्लामिक देशांमधून या बाबाच्या खात्यात पैसे पाठवले जात होते. याच प्रकरणात सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये बाबासह दहा जणांविरुद्ध एफ आय आर झालेला. तेव्हापासून पोलीस त्याच्या शोधात होते. धर्मांतराची टोळी चालवणाऱ्या बाबावर पन्नास हजार रुपयांचं बक्षीसही होतं. बराच काळ फरार राहिल्यानंतर बाबा आणि नसरीनला दोन हजार पंचवीसच्या जुलैमध्ये लखनौमधून अटक करण्यात आली. स्थानिक लोकांचा आरोप आहे की बाबांचा प्रभाव इतका होता की प्रशासकीय अधिकारीही त्याला भेटल्यावर उभे राहत होते. एटीएफच्या अहवालात बाबाच्या प्रशासनाशी असलेल्या संगनमताचीही पुष्टी झाली आहे. त्याची चौकशी सुरू असून त्याच्या रॅकेटबाबतचा तपास सुरू आहे. शिवाय त्यासाठी मिळणाऱ्या फंडबाबत, त्या बेकायदेशीर व्यवहारांबाबत एक रिपोर्ट एटीएसने ईडीला पाठवलाय. यामुळे याच प्रकरणात मनी लॉन्ड्रिंग कायद्यानुसार तपास होणार आहे. आता या प्रकरणात आतापर्यंत दहा जणांविरुद्ध एफ आय आर दाखल करण्यात आलाय, तर दोन जणांना एटीएसने अटकही केली आहे. या बाबाच्या नेटवर्कमध्ये कथित पत्रकार सुद्धा असल्याचं म्हटलं जातंय. या बाबांचं हे नेटवर्क आणि धर्मांतराचं रॅकेट कसं चालत होतं, अजून याचे धागेदोरे कुठपर्यंत जाऊन पोहोचतात, त्याला भारतात आणि महाराष्ट्रात कोण मदत करतंय याबद्दलचे पुरावे समोर येतीलच. शिवाय हे नेटवर्क देशभर पसरल्याचीही भीती व्यक्त केली जाते. तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.